Rahaupdatenews.
Badlapur येथील शाळेतील दोन चिमुकल्यांवर अत्याचार विरुद्ध अल्पसंख्याक विकास मंडळाचे मुंबईत निदर्शने. मुलींवर सफाई कर्मचाऱ्यांकडून झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाची पुनरावृत्ती नायगावमध्ये घडल्याचे उघडकीस आले आहे. नायगावच्या शाळेत उपहारगृहात काम करणाऱ्या सोळा वर्षीय विधी संघर्षग्रस्त बालकाने सात वर्षाच्या चिमुकलीवर चार ते पाच वेळा लैंगिक अत्याचार केला आहे. या प्रकरणी नायगाव पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पीडित मुलगी या शाळेत दुसऱ्या इयत्तेत शिकते. बावीस ऑगस्ट रोजी ती शाळेतील कॅन्टीनमध्ये जाण्यास तयार नव्हती. कॅन्टीनमध्ये काम करणारा अंकल मला त्रास देतो असे तिने शिक्षिकेला सांगितल्यानंतर हा प्रकार शिक्षिकेने मुख्याध्यापकांना सांगितला. त्यांनी लगेच या मुलीची विचारपूस केली तेव्हा मागील पंधरा दिवसांमध्ये शाळेच्या आवारात उपहारगृह चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करत असल्याचे तिने सांगितले. विशेष म्हणजे एकदा मुलीने आपल्या घरी देखील याची माहिती दिली होती, परंतु त्यांनी तेव्हा गांभीर्याने घेतले नव्हते. मुख्याध्यापक यांनी त्वरित याबाबतची माहिती नायगाव पोलिसांना दिली. आम्ही आरोपी विधी संघर्षग्रस्त बालकाला पोक्सोच्या गुन्ह्याखाली अटक केली आहे, अशी माहिती नायगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश भामे यांनी दिली. ही घटनेची तीव्र भावना व्यक्त करत मुंबई येथे अल्पसंख्याक विकास महामंडळाचे संस्थापक व प्रदेश अध्यक्ष शोएब खाटीक यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्याक विकास महामंडळाच्या महिला महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष फरहत देशमुख यांनी शेकडो महिलांसोबत मुंबईत मोर्चा काढला. यात हिंदी सिनेमा अभिनेता एजाज खान यांनी सुद्धा सहभाग घेतला होता. Bureau report, Murad Patel, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.